राज्यातील काही भागात पाऊस हजेरी लावतोय. मराठवाड्यातील काही ठिकाणी पुन्हा जोरदार पावसाने हजेरी लावली. पुढील 5 दिवस राज्यात पावसाची शक्यता आहे. त्यातही उद्यापासून कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आज कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात घाटमाथा वगळता इतर ठिकाणी पाऊस उघडीप देण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर तसंच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बुधवारी आणि गुरुवारी राज्यात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.